हे गाईस, कसे तर सगळे मजे असणार. तर आज आम्ही निघलेलो आता रात्री मरीनला. अचानक प्लॅन झाला, जाऊ मित्र मित्र निघू. तर मरीन कॅन्सल झाला अचानक अर्ध्या रस्त्यात. आता आम्ही चाललो एकविरेला. मित्रमंडळी पुढे थांबले, पेट्रोल टाकायला आलो, पेट्रोल भरून तर झालंय. आता जाऊ बघू काय होतं खायचं स्टॉल छोटासा नाईटला. आता वाजलेत किती, 2 वाजून 17 मिनटं झालेत ना आम्ही निघलोय. मी बघा थांबले ना सगळे मित्र. गाड्या ही एक पल्सर आणि ऍक्टिवा एक येतात खायला. बेल बेल हर्षद प्रथम ना आर्यन आपल्याबरोबर. तर आज आपली स्पेशल बेल रेडी आहे. नाही मित्रमंडळी सर्व खातात. बेल खाऊन घेऊ आणि नंतर निघू लगेच. आपली बेल रेडी झालेली आहे मस्त. आपली मित्रमंडळी सर्व खातात. खाऊ आता थोड्या वेळात निघू लगेच. जास्त टाइमपास नाही करायचा आपल्या. सकाळच्या 5च्या आरतीला पोहोचायचं आपल्याला. छोटासा ब्रेक घेतले आणि एक होनविन बघता जरा. मस्त गाडी चालली, एव्हरेज मस्त आहे गाडी. थंडी रास ए थंडी कशी लागते ना?
थंडी आहे, थंडी आहे, भरपूर थंडी आहे.
खतरनाक. तर काही जर रस्त्यात आता आम्ही स्टॉप घेतलेला आहे एवढे जरा चहा बी पिता, चहा कॉफी काय असेल ते बघू. सकाळ सकाळ आता बनवायला घेतले लगेच रेडीमेड झाले. आणि इथं बघा छत्रपती शिवाजी महाराज काय मूर्ती आहे, म्हणजे चौक आहे. चौकामध्ये मूर्ती तिथे नोबल टोपी खोपोली खोपोली हर्षित फिरते इथं पतंगचात. आपली गाडी गाडी जाऊन कडक थंडी लागली, त्यावर बेकार आहे ना मामा. थंडी कशी आहे?
2-3 दिवस झाले थंडी पडली.
खतरनाक थंडी आहे. हर्षद तिथं स्नॅप करतो.
2 दिवस झाले.
खूप जास्त थंडी आहे. तर निघल्या जायचा प्लॅन तर मरीनचा होता, पण अचानक ठरला एकविरेला जाऊ. मरीनला जाऊन तेवढी मजा नाही, तेवढी एकविरेला मजा येईल. तर अचानक निघलो. आपला चहा आलेला मस्त गरम गरम एवढे. मित्रमंडळी आर्यन कसा असतात. तर चहा पिऊन निघू आता जरा वेळात. तर हे खंडाळा घाटान छोटासा ब्रेक घेतले नाही तर यांचा सर्व फोटोशूट चालू. और चालू मस्त फोटो येतात बोलतो. व्ह्यू बघा, व्ह्यू हेल्मेट आहे. व्ह्यू बघा किती भारी आहे. मस्त गाडी जाऊन दमले, दमलो नाही म्हणजे थंडी लागली. तर गाड्या कंटिन्यू येतात. हे बघा, हे मोबाईल कधी सुटणार नाही आमचं. फोटोशूट चालू बघा कसं.
आता आम्ही चाललेलो आहे एकवीरेला. एकवीरला म्हणजे जायचा चालत नाही बोलतात. आता आम्ही पोहोचलेलो आहे. दक्ष गाडी चालवत आहे. शूटर पुढे आहेत, बघू शकता तुम्ही. त्यांच्याजवळ घेतो आता मी. तर दक्ष याच्या पुढे घेतो. आम्ही चाललेलो आहे.
तर गाईज, आता आम्ही पोहोचायला आल्या टोल नाक्याच्या इथे आल्या. रिक्षा थोडा 10-15 मिनिटावर एकविरा म्हणजे एक कारल्याची कमानी आहे. आणि इथे दादा गाड्या बेड लावल्या ना, जरा शेकता, थंडी फुल लागले. इकडे खायला घेतले, मॅगी बी घेतले. परत मग एडिटिंग चालू आहे मस्त. हा तिकडे बघा, याला तोंड का लपवदार. मॅगी खायला घेतले, थंडी लागते कडक. शेकता जरा, शेकोटी व बऱ्यापैकी. हा जाम बरा वाटतं. चला जरा शेकता, यांचा खाऊन झाला का निघू लगेच. तर घ्यायचं आता वरती आलोय. कालचे दर्शन घेतलं पायथा मंदिर जाणं, वरती आलं की गाड्या लागल्या थोड्याफार. आपली गाडी लावून वरती जाऊ, दर्शन आलो बघू, आरती भेटते आजची. 5 तर वाजले. तर काही पाच पावली मंदिर झालो, इथं बाहेरून दर्शन घेऊन निघू. इकडे बघ. कुठं रे दमलं, चांगलं दमलं. गोड गोड काढते. रियालिटी आम्हाला माहिती आहे. दम लागले सगळं खतरनाक.
इथले इथे चरण दमलं खायचं काय यार मग?
तुला तर बिलकुल दम नाही लागला.
मीच नॉर्मल आहे. आजकालची कौली पोरं.
जास्त हसायला येते.
आजकालची जवान पोरा बघा काही.
सब जेल खावून.
कौली पोरा छात्या कोण जाईल?
वरती काही नाही. बरं बरं. हर्षद जाम दमले. पण मस्ती चालू आहे. चला. अरे, बघू किती स्टॅमिना तिथे यांचा.
A few moments later.
Finally पोहोचलो वरती. चांगला दम लागले. तर ओटी घेता मस्त.
मोठी घेऊ जरा आराम बी करू नाही निघू. तर गाईस फायनली पोचलो. यांचं फोटोशूट चालू झालं पहिलाच ना. इथे या साईडला काम चालू ना, दर्शन आता चालू केलं. दर्शन चालू झालेलं आहे. तर यांचा फोटो करून झाल्यावर दर्शनाला जाऊ. मस्त गाणे बोलते एकविरायचे. एकविरा आई मागन मागते एक. तर काही आम्हाला वाटलं आरती सुटली, आरती हे चालू. व्हिडिओची आवाज जाम कमी येतो आरतीचा. पटापट चालले आरतीला. आरतीचा आवाज बाहेर येत नव्हता. आम्हाला वाटलं लेट जाऊन आरतीला उचलून जाऊन. आई माऊलीचा. तर काय फोटो बघा. अरे नावाचा करते फोटो कडक येत इथून फोटो. त्यांना अरे यांची आवाज खतरनाक. अरे वसवर.
आता सगळं फेकी आता आईला.
तर काय आर्यन संत स्पेशल सगळे तिघांचा.
अरे कधी बघू नको पुरी गो. थांब रे, थांब.
सेकंड टेक ए चालू कर, त्यांना कुठं लक्ष दे.
बघू नको पुरी.
कंचे भरले हिला ग. तिचं हे गाणं चालू होत.
तुम्हाला टेक दाखवतो आम्ही, जरा थांबा.
थांबा जरा, पब्लिक आली इथून.
जरा शरम वाटतं आम्हाला.
लाज वाटते लाज.
आम्ही जाईल तिथे मुली आणि दक्षाची गर्लफ्रेंडचे शूज.
चप्पल पडलेली आहे.
माझी गर्लफ्रेंड इथे आलेली बरं आहे ना.
ये जे चल लागते
एकविराचे दर्शन आलेली.
या अरे दे ना.
एक टेक 3
ये थांब, तो गाणी बी लावून ना मग.
तिच्या.
चौकोन चौकोन आपण बोलू ना.
हा चल, तिघा बी बोलायला
बोला बोला.
मी बोलतो.
बोलायचं
टेक 4.
मी बोलतो ना मग तुम्ही नाचता ना.
नाही का तुला बी? तुम्ही नाच.
मी नाचता मी.
नाही, तुम्ही नाच, तिघा बी बोलू.
मी मोबाईल गाणं जाऊ ना.
टेक 5.
नाही.
हा, गाणी गाणी लावून जा.
गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव. तर जागा चेंज केली आता.
एक दोन
ऍक्शन टेक 7.
चौकोन चौकोन.
चौको जाऊ.
अरे कर यार.
ऐसा ग ऐसा.
माझे
माझे मारायला.
1
2 3 टेक 8 टेक 8.
आता मरला ना, सगळं पकडून मारू, सगळं पकडून मारू.
2 3 स्टार्ट.
चौकोन चौकोनी आवेसा.
चौको चौको.
तर काय सगळे स्पेशल डान्स करून बिरून झालं ना यांचं. आता चाललो ती काय आला, काय आला बाळाला.
जास्त ब्ल्यू.
तर काहीच खूप छान असं आपलं आजचं दर्शन झालं आणि आपलं वाटलं नव्हतं आरती भेटेल, थोडं लेट झालेलो पण आरती पण मस्त भेटली. आता मी निघतो इथून, पार्किंगमध्ये आलो होता. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा. हा ब्लॉग आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.